मित्रांनो, हा जो आहे तो एक नॅचरल शुगरचा संशोधनाच्या अनुषंगानं केलेला हा प्लॉट आहे. म्हणजे ट्रायलसाठी जे काही जाती दिलेल्या आहेत तर त्या तर या प्लॉटवर आता बेनेचं जे आहे ते तोडणी चालू आहे. आणि बेणे तोडत असताना आपले सुपरवायझर इथं थांबणं अत्यंत आवश्यक असतं. का त्याचं प्रमुख कारण जे आहे ते आपण बघा, आता हे बेणे खांडलेलं आहे ह्यांनी आणि खांडलेल्या बेण्यामध्ये जर आपण पाहिलं तर म्हणजे लेबरला आपण वारंवार सांगूनही आपण ते जे आहे ते त्यांच्याकडून त्या गोष्टी चुकत असतात. आता इथं बघा, हे जे आहे हे सगळं पूर्णपणे मुळ्या सुटलेलं आणि डोळ्याचे पण पूर्णपणे असं नष्ट झालेलं बेणं. त्याचप्रमाणे आपण जर इथं जर पाहिलं हे सगळं हे हे असेल किंवा हे आहे, त्याच्यानंतर अशा पद्धतीने हे पांगशा फुटलेलं जे आहे ते हे बेणं. तर अशा पद्धतीनं जे आहे ते चुका जे आहे ते या लेबरच्या माध्यमातून होतात. आणि बघा आता हे जर आपण असं जर लागवड केली, आता ही जर कांडी तिथं दाबली तर ह्याला कुठं काय उगवून येऊ शकतं का? येणारच नाही आहे. म्हणजे ह्या गोष्टी आता एकाच ठिकाणी आता बघा ही किडीचा प्र प्रादुर्भाव झालेला हा ऊस आहे. तर दक्षता आपण घेणं गरजेचं आहे की त्यांना सांगून ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते बाजूला काढायला लावणं गरजेचं आहे. आणखी ह्याच्यामध्ये जे आहे ते एकतर हे आता पांगशा फुटलेला असेल किंवा मुळ्या फुटलेलं हे बेणं एक तर उगवत नाही. दुसरा विषय कांडी किडीचा प्रादुर्भाव झालेलं हे जे काही आहे तर याचे पण भरपूर मोठे प्रॉब्लेम जे आहे ते नंतर उगवणुकीच्या ह्याच्यामध्ये येतात. आणि दुसरा विषय आणखीन इथं म्हणजे काही ठिकाणी जे आहे ते या ऊसामध्ये मागे जे आहे ते लोकरी मावा असेल किंवा अठरा एकशे एकवीस सारख्या ऊस जातीमध्ये आपल्याला बऱ्यापैकी म्हणजे जर व्यवस्थित निरीक्षणं जर आपण गेली तर खवले कीड जी आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये खवले कीड जी आहे ते दिसते. तर हे प्रॉब्लेम्स जे असतात ते होऊ नयेत आणि ते परत पुढच्या प्लॉटमध्ये जाऊ नयेत, त्याच्यामुळं आपण बेणे खांडत असताना काळजी जी आहे ते आपण घेणं आवश्यक आहे.